त्रास झाला. मी याची मनापासून माफी मागते. पण माझा आवाज पोहोचवण्याचा हा एक मार्ग होता ताई, एक इमानदारी. आणि मला एवढ्या पण टोकाची भूमिका घ्यायची नव्हतं. मला शांततेत सगळं करायचं होतं आणि शांततेत, कारण की मी तुमचीच आहे आणि तुम्ही माझ्या आहे.
मला नेमकं तुमची अडचण कुठे आली ती सांगा.
मला फक्त कास्ट सर्टिफिकेटची आणि माझ्या मुलांचे शिक्षण, मुलाचं मोठं मोठं शिक्षण थांबले माझ्या 3 वर्ष झाले.
नाही नाही, म्हणजे दाखला कोण देत नाही? कोणाकडे गेला होता तुम्ही?
मी जुन्नरला 2-3 वेळा गेलते कोर्ट याच्यामध्ये, तर तिथं आम्हाला भरपूर ठिकाणी नुसतं इकडं जा, तिकडं जा, तिकडं जा, नुसतं 2-3 वेळा मला असं म्हणजे ह्याच्यावरच केलं. आम्ही कुठं जायचं? ते म्हणे ह्या टेबलवर जा तुम्ही, त्या टेबलवरती जा. आम्हाला तिथे पण 2-3 वर्ष आम्हाला.
नेमकं कोणतं ऑफिस होतं ते?
कोणतं होतं? ए दादा, कोणतं होतं रे?
कुठं ऑफिसला रे?
जुन्नरला आपण 2 वेळा गेलो. हां.
तहसील ऑफिसला ना?
तहसील ऑफिसला. आणि त्यांना काही कागदपत्र दिल्याचं तुमच्याकडे?
भरपूर मॅडम, आम्ही इतके झेरॉक्स मारलेले, इतके कागदपत्र दिले ते, तर ते कागदपत्र जमा करू करू गाळ झाली.
नाही, आता तुमच्याकडे कागद कुठले आहेत?
ते
मग मोबाईल
म्हणजे जेणेकरून आम्हाला कळेल की तुमची अडचण कुठे येते आणि ती कसं सोडवायचं.
मॅडम, मी बोलतो.
होती.
प्रॉब्लेम काय माहिती आहे का आमचा?
पुढे या, पुढे या.
आमचं मूळ गाव
पुढे या.
तालुका अथणी, जिल्हा बेळगाव,
थोडं पुढे या ना, पुढे या ना.
इथे या, मध्ये या.
बेळगाव जिल्ह्यामध्ये येतं आणि तालुका अथणी लागतो, म्हणजे कर्नाटकचा तालुका लागतो. कास्ट सर्टिफिकेट माझं आहे, माझं कर्नाटक शासनाकडून इश्यू झालेलं कास्ट सर्टिफिकेट आहे. पण इथं जे अनुदान भेटतं ते महाराष्ट्र शासनाकडून भेटतं. तिथं कर्नाटक शासनाचं कास्ट सर्टिफिकेट चालत नाही. हां, मग ते आता ॲडमिशन घेताना मग आम्हाला पण तात्या गुंजाळणी यायचे, मशीला पाडलं बाबा तुम्ही ॲडमिशन घ्या, आम्ही समाज कल्याणकडून याच्याकडून त्याच्याकडून तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट इश्यू करून देतो. कारण 50 वर्ष वास्तव्य आहे आमचं आधी म्हणजे महाराष्ट्रामध्ये. तर भरीला पाडलं आणि नंतर आमच्याकडून आम्ही OBC मधून फॉर्म भरायला लागलो. मग OBC मधून फॉर्म भरून आम्ही आतापर्यंत त्याच्या शिक्षणाचा खर्च करीत राहिलो. आणि नंतरून ज्या टायमाला आम्हाला झेपाना झालं त्यावेळेस मुलगा म्हटलं का मी कॉलेजला ॲडमिशन घेतो, माझा LC काढून द्या मला. तर पेंडिंगला 15,000 रुपये राहिले होते तिथं या जैन कॉलेजला. तर 15,000 रुपये भरून LC काढण्यासाठी आम्ही गेलो तिथं. 5च मिनिटामध्ये त्यांचे इशारे झाले, काय झाले माझ्या डोळ्यासमोरच झाला सगळा विषय. आणि 5 मिनिटामध्ये 15,000 58,000 रुपये आकडा तयार केला त्यांनी.
म्हणजे तात्यासाहेब गुंजाळांच्या कॉलेजला, जैनला?
हां हां हां. गरीब माणसं.
कोण होतं तेव्हा?
ती कोण साबळे का कोणतरी होती.
आणि ते इशारे झालेलं कळलं तर कोण समोर?
हां, साबळे होते, साबळे.
साबळे कोणाला इशारे करत होते?
कोण होते नाव सांग ना.
त्यांच्या आता जिथं आपण
नाही, दुसरं नाव माहिती पडलं तर आम्ही कोणाशी तरी बोलू शकू.
कोण होते माहिती आहे का नाव सांग ना ताईंना.
सांगता येईल तुझं.
त्या अधिकाऱ्याचं, त्या सरांचं नाव माहिती आहे का?
ते मॅडमनी मला 15,000 रुपये भरायला सांगितले.
नाही, ठीक आहे, आपण ते टेक्निकल समजून घेऊ ताई. आता मदत काय करता येईल बघा ना.
कास्ट सर्टिफिकेट माझा आहे, पण मला मराठ्यातून इश्यू झालं.
नाही, वास्तव्य 50 वर्ष आहे तुमच्या इथं.
हा, झालेलं आहे 50 वर्ष. इथून इश्यू झालं तर माझ्या पोराचे शिक्षण आहे.
तुम्हाला असं नाही वाटत मग की आपली बायको रात्री एवढ्या कुठे गेली काय?
तिचा मूर्खपणा आहे मॅडम, मी तर काय सांगतो, मला तर काहीच माहीत नाही गोष्टी. मी दुपारी आलो तेव्हा मला कळालं असं प्रकार आहे.
नाही, ठीक आहे.
लागत भेटत नाही का?
शिंदे साहेब का तहसीलदार?
डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे.
प्रांत साहेब का तहसीलदार?
कृपया नंतर प्रयत्न
कोणाचे
तहसीलदार.
करा. आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है.
पुण्याला आहेत.
कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें.
काय बोलतात?
हॅलो
हा ताई.
तहसीलदार साहेब,
हा ताई.
मला एक सांगा, एक फॅमिली आहे आर्वीमधली, कांबळे म्हणून, आणि ती महिला म्हणते की मी इतक्या फेऱ्या घातल्या त्या तहसीलदार कचेरीत, कॉलेजला, पण त्यांना सर्टिफिकेट मिळेना मुलांच्या हां.
हा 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 हा. ताई ऐका ना, ऐका ना, ऐका ऐका. तो विषय आता मी मगाशी मी त्याच्यामध्ये ऐकलं, ती तहसील ऑफिसला एकदा आलेली नाहीये. आणि दुसरं, ती बाई आहे कर्नाटकची.
हं,
आता कॉलेजनी तिला काय सांगितलं, काय सांगून ऍडमिशन दिलंय आपल्याला माहित नाही.
हं.
50 वर्ष झालं वास्तव्य आणि.
कॉलेजनी मी जी माहिती काढली ते कॉलेजनी तिला असं सांगितलं होतं, ती कर्नाटकची बाई आहे, आपल्याकडं कास्ट ऍक्ट मध्ये ती कास्ट जी आहे की ज्या ठिकाणचं कास्ट सर्टिफिकेट म्हणजे तिथं पुरावा असेल त्या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट काढता येतं. म्हणजे जर कर्नाटकचं एखादा अमरावतीचा असेल तर अमरावतीत काढावा लागतो, आंध्राचा असेल तर आंध्रामध्येच काढावा लागतो.
सर सर एवढं मला सांगू नका, मला शॉर्टकट कळतो.
आपल्याकडं ते आलेले हा हा.
ऐका ऐका, पहिली गोष्ट म्हणजे 50 वर्षाचं त्यांचं अस्तित्व आहे इथलं.
काही ऍक्ट मध्ये असं आहे, 1950च्या अगोदरचा जो अनुसूचित जातीचा पुरावा आहे, 1950चा, 1950च्या अगोदरचा जो पुरावा असेल ना, तो ज्या ठिकाणचा असतो ना त्या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट भेटतं आणि ते आपले SDO sir issue करतात ते.
मग SDO कडे काय कठीण होतं करायला की बाबा त्यांनी पाठवून मागवू शकले असते ना, कमीत कमी ज्यांना काही कळतच नाही.
हो ताई, ताई सरकारने ऍक्ट केलेला आहे हा ताई, आपल्या हातात नाहीये.
आता काय करता येईल?
हे कास्ट सर्टिफिकेट आहे ना
आता आता काय करता येईल ते सांगा.
आता त्यामध्ये आहे ना ताई, तिचं 1950च्या अगोदरचं सर्टिफिकेट आहे. आता तिचा प्रॉब्लेम ऐका ना, नवऱ्याचं ते आता मी तुम्हाला ते सांगतो.
तिचं नाहीये, तिच्या तिच्या नवऱ्याबद्दल बोलते काय, कारण बापाकडनं जन्माने होतो तर ते.
हो, जन्माने बापाकडे होतं ते.
हा,
आणि आता त्यांचा विषय काय आहे, तो जैन कॉलेजवाला त्यांना LC देत नाही, त्यांनी कॉलेजही सोडलेलं आहे.
ते पाहतो आम्ही.
जैन कॉलेजवाला LC म्हणजे लिव्हिंग सर्टिफिकेट देण्यासाठी 75,000 रुपये मागतोय.
घेतो आम्ही.
नाही ते आम्ही बघतो त्यांची, ते आम्ही बोलतो त्यांच्या मुलांशी, तात्यांच्या, जैनच्या.
हो हो. आणि आणि हो हो, मी आता PI ला हे सांगितलंय, जर तिची जर कंप्लेंट असेल तर जैन कॉलेजवर बोलून बाबा त्या याच्यामध्ये त्यांना हे दाखल करून घ्या म्हटलं,
परंतु
दस
जर LC सर्टिफिकेटसाठी आणि जातीच्या सर्टिफिकेटसाठी येत की
आपल्याला सोडवायचं
आपल्याला प्रश्न, हे बघा तहसीलदारजी, आपल्याला प्रश्न सोडवायचा आहे, त्यांना त्यांच्या एवढ्या वर्षाच्या त्रासातून बाहेर काढायचंय.
1950च्या अगोदर.
तर मला तुम्ही सरळ मार्ग सांगा की ज्या मार्गाने आपण हे करू शकतो, की काय.
आता आपल्या हा आता त्यामध्ये आहे ना, त्यांना जर जातीचा दाखला जर काढायचा असेल ना ताई, तर जातीचा दाखला आता त्याच्यामध्ये आता मला मगाशी मी जी माहिती घेतली त्याच्याप्रमाणे त्यांचा कर्नाटकचा आहे. तर मी त्या तलाट्याला काय सांगितलंय की कर्नाटकमध्ये त्यांची जात कोणती आहे ती पहा. ती जात मग त्याच्यामध्ये त्यांना कसा जातीचा दाखला त्याच्या मूळगावी कसं काढता येईल किंवा आपल्याला त्यातनं आपल्या ह्याच्यातनं ऍक्ट मध्ये काय बसवता येईल का की ते आपण पाहू.
सर हे ऐका ना, सोपी गोष्ट आहे की जर बापाचा दाखला आहे तर बापाच्या दाखल्याला ट्रान्सलेशन करून आपण समजून घेतलं पाहिजे. त्याच्यासाठी
नाही नाही ना, पण हा ऍक्ट आहे ना ताई, समाज कल्याणचे आपले जे GR आहे ना, ते GR आपल्या ह्याच्यात आहे ना की GR मध्ये फार क्लिअर दिले ताई. म्हणजे त्यामध्ये आपण जरी किती म्हटलं ना की
समजून घेण्यासाठी कुठे GRने तुम्हाला बंदी घातली आहे?
अहो ताई नाही ना, त्याचा उपयोगच होणार नाही.
नाही नाही, एक मिनिट, ते सांगतील त्या पद्धतीने आपण करून दिले पाहिजे ना डॉक्युमेंट.
म्हणजे उद्या
समजा बेळगावचे ते आहेत, बरोबर, तर मग तिथल्या अधिकाऱ्याशी संपर्क साधणं किंवा तिथल्या प्रशासनाशी.
हा मग तेच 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 म्हटलं की आपल्याला तिथे जे आहे ना, ते ज्या गावातले आहे ना त्या त्या तहसीलला आपण संपर्क साधू आणि त्या ठिकाणी त्यांना अप्लाय करायला लावू. आपल्याकडे काय झालेलं आहे आता, जो म्हणजे OBC साठी 1967च्या अगोदरचा पुरावा, त्यानंतर ते विजे वगैरे असते ना, त्यामध्ये 1961च्या
मूळ जात कोणती आहे तुमची?
हिंदू मार.
ते AC आहे.
SC येते. हा, तर त्यामध्ये आपण काय करू की त्यांचं मी ते कास्ट त्यांची कोणती ते पाहू. त्यांचा 1950च्या अगोदरचा पुरावा जो आहे ना तो त्या जर ठिकाणचा असेल तर बेळगाव म्हणजे जे कोणतं तहसील असेल त्या तहसीलशी आपण बोलून घेऊ आणि त्या तहसीलशी बोलून घेऊ.
हम्म. हम्म.
त्यामध्ये त्या तहसीलला म्हणजे त्या तहसीलला आपण पाठवून आहे ना की यांना मग त्याच्यासाठी इथांचं काही समजा लागलं तर आपल्याकडचं आपण देऊ.
हम्म.
आणि मग त्यामध्ये आपल्याला आहे ना की कारण काय होणार आहे ताई, कास्ट सर्टिफिकेट फक्त देऊन उपयोग नाहीये.
ओके. हम्म.
कास्ट सर्टिफिकेट दिल्यानंतर त्याची व्हॅलिडिटी होते आणि ती व्हॅलिडिटीला पण आपल्याला जे आहे ना की ते हे काय झालं की
हम्म. हो, होते ना.
ते उद्या समोरासमोर मिटिंग घेता येईल ना उद्या,
हे आता 2009ला जे बदल झाले ना की
एक मिनिट,
समोर कळेल ना.
ते
तुम्ही उद्या येणार आहात का? कारण तुम्ही नाहीच जात ऑफिसला, कारण 3 महिने झाले.
नाही नाही ताई, आज मी आपल्या मीटिंगसाठी गेलतो. ते याची जी मीटिंग होती काल तुम्ही जाऊन आला ना,
कुर्ले म्हणून.
हा, तेच कोल्हेमळाच्या ते 25 कोटी रुपये 5 वर्ष झाले पडले.
नारायणगाव कोल्हेमाळ्याचे. हो हो, ते आपण आज आज
मी काल सरळ सांगितलं, मला ते आचारसंहितेच्या आधी द्यायचे शेतकऱ्यांना.
हो, आज ती मीटिंग लावली होती.
हा.
आज त्याच्यामध्ये आपण सगळे म्हणजे व्हॅल्युएशन वाले, भूमी अभिलेखवाले, आपले लोक एकत्रित बसून गटनिहाय त्याचं पूर्ण मूल्यांकनाचा जो टप्पा होता ना तो आपण सर्व क्लिअर करून घेतला. त्या मीटिंगला आलेलो होतो आम्ही. मला दुपारी फोन आला
ठीक आहे, उद्याचा मला सांगा वेळ. उद्या आपण समोरासमोर बसून हा प्रश्न संपवू, बघू काय कोणाची मदत लागते ती घेऊ.
हो हो, येस येस.
कर्नाटक सरकार काय भारताच्या बाहेर आहे का?
मी मगाशी आहे ना तलाट्याला पण ते सांगितलं होतं, ज्यावेळेस मी विषय समजून घेतला तो, म्हटलं बा त्यांचं नक्की कास्ट कोणती आहे ती पाहून घे. कास्ट आपल्या जी आहे म्हणजे आपल्या महाराष्ट्रात ती कोणत्या याच्यामध्ये बसती
त्यांचं सर्टिफिकेट आहे ना.
एक मिनिट, ते नाहीत ना.
आणि
ऐका ना सर, उद्या तो कास्ट सर्टिफिकेट आणेल 11 वाजता.
उद्या किती वाजता?
आपण काय करू, आल्या आल्या ते कास्ट सर्टिफिकेट, गर्दी झाल्यानंतर तुम्हाला पण अडचण होते, तर आपण काय करू की त्या त्या कास्ट सर्टिफिकेटला ट्रान्सलेशन करून घेऊ ज्याला कळतं, आणि त्याच्यातून आपल्याला कळेल त्यांची कास्ट कळेल, त्यांचं किती सालचं वास्तव्य आहे.
हो, येस येस येस. कास्ट कोणती आहे. हो,
त्याच्यानंतर आपल्याला कोणाशी संपर्क साधायचा आहे, समाज कल्याणच्या आयुक्ताशी बोलू आपण.
ते त्यांचे
हा, ते
आपण काय करू, त्याची पहिल्या त्याची कास्ट आहे ना ती आपल्या याच्यात कोणत्या याच्यात बसते, शेड्यूल कास्ट मध्ये बसते का शेड्यूल ट्राईब मध्ये बसते का ओबीसी मध्ये बसते, हे आपण पहिल्यांदा हे काढून घेऊ.
हा, ओके.
कारण ते महाराष्ट्राचा GR मध्ये ते कोणत्या याच्यात बसते बघावं लागेल आपल्याला. आणि करू.
आणि एक काम करा, एक तुम्ही आता काम करा, एक फोन तिकडे पण करा, आम्ही पण करू, परंतु कॉलेजला पण फोन करा, साबळे म्हणून कोणीतरी होते.
हा, हो हो ताई, मी पाठवते. मगाशी आहे ना, मी ते तुम्हाला सांगितलं की मी तलाट्याला पण सांगितलेलं आहे कॉलेजकडनं माहिती काढ, एलसी जर अडवताच येत नाही म्हटलं एलसी असं
उद्या उद्याच बसल्यावर करू ना.
नाही, त्या साबळेलाच बोलवून घेऊ ना, की जेणेकरून बाबा तिथे येऊन माहिती द्या आम्हाला.
म्हणजे हो, बोलून घेऊ. येस,
आम्हाला काय तुला हे करायचं नाही, फक्त तुझ्याकडनं योग्य माहिती मिळाली तर आमचं काम सोपं होईल, आम्हाला त्या महिलेला किंवा त्या कुटुंबाला न्याय देता येईल.
हो, हा, आपल्याला काय हे करायचं. येस येस, नाही, येस येस.
हा,
हो, मग हा विषय
उद्याची वेळ
उद्याची
केल्यानंतरच मी ऑलरेडी लगेच सांगितलं होतं.
हा
उद्या मग त्यांना 11 वाजता हे करू जाईल.
हो, 11 वाजता आपण
12,
12 वाजता. काय कुठे जायचं का?
तर
11 ते नाही, एकच टाइम, एक तासाचा डिफरन्स नाही देऊ, हे महत्वाचं काम आहे. आज जर जीव गेला असता त्या बाईचा तर काय आपण कुटुंब बर्बाद केलं असतं.
11:30.
हो
तर त्यामुळे आपल्याला त्या परत कोणी असं करू नये हे सुद्धा लोकांना कळलं पाहिजे.
हो हो, कळलं पाहिजे.
प्रश्न चर्चेने सुटतो, काम केल्याने सुटतो, चार लोकांशी चर्चा केल्याने सुटतो, आणि ते त्यांनी प्रॉपर करावं.
हो,
त्यामुळे आपण उद्या तो प्रयत्न करू आणि यशस्वी प्रयत्न करू.
येस येस, हो हो, येस.
ओके, धन्यवाद.
तर आता याचं पण झालंय ताई, आता काल जे
हा,
ते बोलते, नंतर बोल.
तुमच्या मीटिंग नंतर जे आहे ना कोल्हे माहिती तर पूर्ण गटांची ते आपला रिपोर्ट वाईज त्यांनी की
कोल्हेमळ्यातलं.
नंतर बोल.
ते व्हॅल्युएशनचं पण ते आता म्हणजे मूल्यांकनाची रिपोर्ट.
मी बोलते तुमच्याशी नंतर, बोलते थोड्या वेळात.
हो,
हा, कारण आता मी तिला भेटायला हॉस्पिटलला त्या ताईला आलेली आहे.
चालेल चालेल. हो
ओके, ग्रामीण रुग्णालयात आहे. पण उद्याचं नियोजन व्यवस्थित लावा, म्हणजे आपल्याला मार्ग काढता येईल.
हो हो,
हा, ओके.
येस, हो.
समाज कल्याणवाले कोण आहे?
समाज कल्याणचं कोणगंटीवार सांगेल ना आपल्याला लगेच, त्याला बरं म्हणजे ते कळेल. तर समाज कल्याणचं आयुक्त कोण आहे आता?
समाज कल्याणच्या आयुक्त आहेत दीपा मुधोळ मॅडम. दीपा मुधोळ.
कुठे बसतात त्या याच्या पाठीमागेच ना, आपल्या कलेक्टर ऑफिसच्या बॅक साईडला जातो त्या रस्त्यालाच ना?
हा, तिकडेच.
तिथेच.
RTO ऑफिसच्या ते, हा, पोलीस याच्या मागे, बरोबर.
हां, अच्छा. मला एक सांगा की जे कास्ट सर्टिफिकेटचा जो गोंधळ आहे, कारण ह्या बेळगावच्या आहेत, ह्या ताईंनी काय केलं, आत्महत्येचा प्रयत्न केला टॉवरवर चढून, मुलाचं शिक्षणाला आडवं येतंय म्हणून, तिला सर्टिफिकेट मिळत नाही म्हणून.
हा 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 हा
तर ते बेळगावचे आहेत आणि इथे पण 50 वर्षाचं त्यांचं अस्तित्व इथे असं म्हणतात.
हा
मी आता तहसीलदारांना सकाळी मिटिंग लावायला सांगितली, बट त्याच्यामध्ये आयुक्ताची गरज पडेल आपल्याला, पडेल ना?
हा हा पडू शकेल.
SC
हा
हां, कारण ते AC आहे आणि त्यांच्या त्या मिस्टरांचं आहे, त्यांच्या म्हणजे त्यांच्या नवऱ्याचं सर्टिफिकेट आहे, कास्ट सर्टिफिकेट.
हा.
आता मुलांच्या शिक्षणाचं देताना इथं दिलं जात नाही, त्याच्यामुळे आपल्याला
वडिलांची आहे.
वडिलांचं आहे ना
ते बेळगावचं आहे.
मग caste certificate, caste validity?
Caste certificate बेळगावचं, व्हॅलिडिटी पण आहे ना, व्हॅलिडिटी पण आहे.
का सर्टिफिकेट बेळगावचं आहे.
नाही, हा प्रकरण कास्ट सर्टिफिकेट साठी आहे की व्हॅलिडिटी साठी आहे?
दोन जातीचं दाखला आहे ना फक्त.
हो, जाते जाते.
मुलाची काय पाहिजे, सर्टिफिकेट पाहिजे की व्हॅलिडिटी पाहिजे?
व्हॅलिड आता त्या मुलांना शिक्षण मिळत नाही ना, ते म्हणतात तुम्हाला देताच येत नाही इथे या सरकारला.
हो, बरोबर आहे. त्या मुलाला कास्टसाठी जातीचा दाखला पाहिजे, जात वैधता प्रमाणपत्र पाहिजे.
वैधता प्रमाणपत्र लागेल ना सर कॉलेजच्या याला,
हा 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 हा.
पहिले जातीचा दाखला लागला.
मग त्याच्याशिवाय थोडी देणार की तुमची व्हॅलिडिटी झालीच पाहिजे. पहिलं तुमचं दाखला बनणार आणि तो व्हॅलिडिटीला जाणार जेव्हा तो कॉलेजला आपण सांगतो तेव्हा.
आम्हाला काय मदत सांगायचं?
आम्हाला तुम्ही मदत कशी करणार ती सांगा बरं.
तुम्हाला नंबर पाठवतो आयुक्तांचा.
नाही त्या झाल्या त्यांच्या खाली कोण आहे म्हणजे हे पाहणार, हा सेक्शन पाहणार व्हॅलिडिटीचं आणि ह्या बाबतीत आपल्याला मार्गदर्शन.
नाही, पुण्यामध्ये नाही, तो व्हॅलिडिटीचा सेक्शन जो आहे तो पूर्णतः बार्टी बघतो. बार्टीचे महासंचालक कोण आहे?
विषय असा आहे का त्यांची कास्ट तिकडं आहे, वडिलांचा दाखला आहे त्या तिकडं बेळगावला कर्नाटकमध्ये.
वारे साहेब. हा,
नाही, आपण यांना काय मदत करू शकू?
आता मुलाचं इथं काढायचंय.
आपण यांना कसं मदत करायचंय ते सांगा.
थोडा माईक जवळ येऊन बोला ना दादा.
त्यांना
ऐका ना, आपण यांना कसं मदत करू शकतो ते सांगा. कोणगंडीवार
त्यांनी जमा केलेला जो आहे ना, त्यांच्याकडे ते रिसिप्ट असेल ना, ऑनलाईन रिसिप्ट असेल ना?
वरचं बटन वरचं.
रिसिव्ड आहे ना
नाही ताई, त्यांना जातीचा दाखला काढायचा, ते व्हॅलिडिटीचं बोलतोय साहेब.
ऐका ना, जातीचा दाखला तर पहिला निघू दे त्या मुलाचा, तिचा मुलगा कॉलेजला जातो.
मग जातीचा दाखला हा विषय पूर्णतः तहसीलदाराचा आहे, तिकडचा विषय आहे,
हा तहसीलदार म्हणतायत आपल्याला बाहेरच्या राज्यातल्या माणसाला देत आहेत,
एसडीओचा आहे. एसडीओचा विषय आहे. ते एसडीओच्या विषयामध्ये समाज कल्याण काहीच करू शकणार नाही.
ते म्हणतात समाज कल्याणचाच भाग आहे.
नाही नाही नाही. जर आपण ताई, आपण इतके जातीचे दाखले काढलो का आपल्याकडून पण तो सगळं एसडीओ कडचा विषय आहे, समाज कल्याणचा विषय नाही आहे तो.
मग हो हो, ऐका ना, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, मी काय करते तहसीलदारांना लाईनवर घेते.
व्हॅलिडिटी
की उद्या सकाळी बोलू 11 वाजता?
किती वाजले?
नाही, बोला ना, बोला, घ्या ना. नाही काय
नाही नाही, म्हणजे उद्या काय होईल तोपर्यंत तुम्ही पण थोडी माहिती घ्याल की या
येतं की 10-11
नाही, मला माहिती आहे, जातीचा दाखला आपला या विभागाचा विषय नाही, क्लिअर आहे.
माणसाला. अच्छा, ओके. मग मी उद्या बघते काय सांगतायत ते. आणि त्यांच्या एकच म्हणणं आहे की बाबा समाज कल्याण, समाज कल्याण. म्हणून मी म्हणलं तुमच्यापेक्षा वेगळा चांगला सल्ला कोणी देऊ शकत नाही.
हो, जो त्यांनी आता अर्ज दिला असेल ना, कोणाकडे, तहसीलदाराकडे दिलेला असेल ते कोणाकडे, तो बघू द्या मला, तो अर्ज पाठवा
हां,
ठीक आहे, उद्या पाठवतो.
माझ्याकडे, तर मी सांगतो.
ओके. उद्या तुम्हाला मी हे करते, PDF file करते.
बरं, येस ताई. हां, okay, thank you.
Okay, good night.
Okay, thank you.
ठीक आहे, त्यांनी मिस्टर आहेत ना.
काय काय प्रमोद
त्याच्यावर झोपू देता काय?
उद्या 11 वाजता मीटिंग लावली
ते आपण उद्या 11 वाजता तहसीलदारांकडे मीटिंग लावली आहे. तिथे कॉलेजला पण कॉलेजच्या प्रमुखाला बोलवू, तुमचे डॉक्युमेंट मागवू आणि अशी LC ठेवता येत नाही तर मग कसा न्याय देता येईल त्यासाठी आपण निश्चितपणाने तुमच्यासाठी प्रयत्न करू. आणि कसा दाखला मिळवता येईल अजून ते क्लिअर होत नाही आहे. तहसीलदार वेगळं सांगतायत आणि हे समाज कल्याण अधिकारी आमचे वेगळं सांगतायत. तर उद्या आपल्याला पिक्चर क्लिअर होईल. तुम्ही स्वतःची काळजी घ्या. आईने आई म्हणून राहायचं. जगाच्या बाळांची काळजी करण्यापेक्षा पहिलं आपली बाळं सुरक्षित कशी राहतील पहिलं त्यांचं पण बघायचं. कारण तुम्हाला जर काही झालं असतं ताई तर तुम्ही सांगा ह्या बाळांना आई कुठून मिळाली असती. म्हणून आता ती मोठी झाली आहे, आता ती काही लहान नाही आहे. कॉलेजला जायला लागली म्हणजे मोठी झाली की नाही. आता आपण त्यांना काहीतरी मार्ग दिला पाहिजे, दिशा दिली पाहिजे. अशा वेळेला तुमचा सपोर्ट नसेल, तुम्ही दोघांनी तो सपोर्ट दिला पाहिजे. आमच्यासारख्यांनी पण काय सपोर्ट करू शकतो तो केला पाहिजे. सरपंच किती दुपारपासून जीव काढताय, त्याने मला किती फोन केले आणि सांगितलं तर वाणी साहेब आले, तो संदीप भाऊ आला तुमचं म्हणणं ऐकून घ्यायला, डिपार्टमेंट इथे होतं तिथे. तर असं कधी स्वतःला त्रास करून घेऊ नका. आपण नुसतं पळून चालत नाही, तर आपण योग्य दिशेने गेलं पाहिजे, मार्ग योग्य पाहिजे, म्हणजे न्याय मिळतो. आणि तुम्हाला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही, मी तुम्हाला आश्वासित करते. ओके, जे काही मार्ग निघायचा आहे ना, कर्नाटक आणि बेळगाव कुठे लांब आहे, यांनी जायचं आणि तिथून कागदपत्र घेऊन यायचं. भाऊ असं कुठं हे असतं का?
कास्ट सर्टिफिकेट तर आहे माझ्याकडे, फक्त
ताई, जे काय असेल ना उद्या 11 वाजता यांना सगळे डॉक्युमेंट आणायला सांगा.
ते काय उद्या उद्या घेऊन या सगळे पेपर, तुम्ही डॉक्युमेंट सगळे आणा. मला PDF file करावं लागेल त्या समाज कल्याण.
तुम्ही केलेले अर्ज वगैरे सगळं उद्या 11 वाजता जुन्नरला या. ताईला पण घेऊन या.
मी सुद्धा प्रयत्न केला होता कॉलेजमध्ये असताना.
तुम्ही उद्या जुन्नरला या सगळे.
मी पण ग्रॅज्युएट आहे. कॉलेजमध्ये असताना मला सुद्धा हे भेटत नव्हतं, स्कॉलरशिप भेटत नव्हती. स्कॉलरशिपसाठी या SC मधून कास्ट सर्टिफिकेट काढण्यासाठी भरपूर
जवळ आहे पुढे.
कुठलं कुठं कुठे कुठे शाळेला, कुठे कुठे शाळेला तुम्हाला मिळालं?
अर्ज आर्मीला नाही, मला नाही भेटलं.
ते कुठे केला होता तुम्ही ग्रॅज्युएट कुठे झाला?
तहसील जुन्नरला इथंच
जुन्नर
छत्रपतीला.
नाही, इथं आर्मीला.
आर्मीला.
ठीक आहे, आपण उद्या आहे ना, उद्या ताई
ग्रॅज्युएशन कसं आर्मीला कॉलेज कोणतं?
नारायण
उद्या आपण सगळा विषय समजून मार्गी लावून टाकू.
तुमच्याकडे बेळगावचा जातीचा दाखला आहे, तसाच जातीचा दाखला तुम्हाला महाराष्ट्रातला पाहिजे, तो मिळत नाही.
जात. हा नाही.
हा प्रॉब्लेम आहे.
हा
म्हणजे बेळगावची जात चा अर्थ आणि इथलं वेगळं कोणत्या याच्या क्रायटेरियामध्ये येतंय तो अर्थ वेगळा लावावा लागेल,
ठीक आहे, उद्या
म्हणजे तुम्ही कोणत्या
तेव्हा ते
11 वाजता आपण सगळं संपवून टाकू.
कास्टमध्ये बसतात ते आधी तपासून घ्यावं लागेल.
हा, आता माझ्या कास्ट सर्टिफिकेटवरती SC caste लागलेली माझी.
ती SC तर OBC मध्ये येते का ओपन मध्ये येते हे तेव्हा चौकशी करतील, मग तुम्हाला दाखला देतील.
नाही, शेड्यूल ट्राईबमध्ये, शेड्यूल ट्राईबमध्ये.
हा, म्हणजे आदिवासी मध्ये
हा नाही,
ट्राईब म्हणजे आता आदिवासी झालं ना, जमाती कशामध्ये येते?
हिंदू महार जात
ठीक आहे, उद्या आपण सगळं फायनल करू, समोरासमोर होऊन जाईल ना.
आपण करू समोरासमोर अधिकाऱ्याने उत्तर दिलं पाहिजे. आपण नुसतं बोलण्यात पॉईंट नाही.
यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करा.
ते नक्की करू, पण त्याच्यासाठी त्यांनी पण पळालं पाहिजे.
हो, सगळे डॉक्युमेंट घेऊन या, आपण समोरासमोर पाहू, मार्ग निघेल.
मला वाटलं कोणी पळणारच नाही. वेल एज्युकेटेड माणूस आहे, त्याने आपण सांगू तसं पळाला तर नक्की निश्चित ते कुठूनही आणायचं असेल तर आपण ते.
नेमकी अडचण काय समजेल ना.
हो, तर येऊ.
ताई, मी मनापासून माफी मागते, मला असं काहीच करायचं नव्हतं, पण
नाही नाही,
जाऊ दे आता, झालं
मी
ठीक आहे, ते आता झालं
ते सोड.
केल्याशिवाय पण मार्ग निघत नव्हता.
गेलं ते, पण याच्या पुढे आपण कुठलंही चुकीचं पाऊल उचलायचं नाही.
अशिक्षित माणसांनी काय करायचं, त्यांचं कोणी ऐकतच नसेल.
आणि कोण तुम्हाला म्हटलं या राज्याचे मुख्यमंत्री वसंतदादा चौथी शिकलेले होते, मग काय झालं?
पण प्रयत्न केले ना मॅडम मी भरपूर, मला निराशा भेटली म्हणजे काय करायचं.
बट ठीक आहे ना, तुम्हाला काय म्हटलं, योग्य
उद्या आपण ट्राय
उद्या 11 वाजता
दिशेने जर जाता नाही आलं किंवा
आज मी ते केलं नसतं तर आज मला हा मार्ग भेटला नसता. ह्या मार्गासाठी मी नुसतीच बोलत होते आणि प्रयत्न करणं हे माझं काम होतं. मला हे योग्य मार्ग वाटला, मी आता विचार करून मग केला. मग आता काय करणार मी?
ठीक आहे.
बरं ताई, ते काय ते ज्या कॉलेजमध्ये जे शिकत होता मुलगा, तिथं अगोदर सांगण्यात आलं की आम्ही व्यवस्थित करू वगैरे, अनुदान मिळवून देऊ, परंतु त्याला काय अनुदान मिळालं नाही. त्याचे कसं 15,000 रुपयाच्या अगोदर मागणी,
नाही बघा, आपण जोपर्यंत डॉक्युमेंट पाहत नाही, कागद नाही कागद बोलतो माणूस, बोलून चालत नाही.
नाही मॅडम, पण इमानदारीने सांगितलं होतं आम्हाला पहिल्यांदा, तुमचं होणार मुलाचं सगळं.
आता ऐका ना, ऐका ना, ऐका ना ताई, तुम्ही तुमच्या पद्धतीने मगाशी बोलत होतात, मी आली का आतमध्ये. आता जेव्हा मी बोलते आहे मला माझ्या पद्धतीने सांगू दे, कारण कॉलेज शेवटी आपल्या इथलंच आहे आणि त्यांनी नेमकं काय सांगितलं, यांनी त्याचा अर्थ काय घेतला किंवा त्यांच्याकडे कोणते डॉक्युमेंट्स आहे की ज्याच्या आधारे आपल्याला याचा म्हणजे हा प्रश्न सोडवता येईल, ती अजून आपल्याकडे फाईलच नाही आहे. मग नुसतं बोलण्यात काय अर्थ आहे?
बाटली संपली का मला
ते मुलगा म्हणतोय का मला 70,000 रुपये दिलं तर LC certificate देऊ असं सांगण्यात आलं, 58,000 रुपये, परंतु ते पैसे
58.
संपली का?
दिले नाही म्हणून त्याचं LC अडवण्यात आलं आणि त्याचं
हा संपली, बंद झाली.
अशी नाही नाही, अशी LC अडवता येत नाही.
शिक्षण बंद झालं आणि त्याला पेंटिंगचं काम करावं लागतं.
आपण काढू की मार्ग त्याच्यावर.
त्यांना माहिती पण घेता येईल ना.
हो, आपण साबळेंना बोलवतोय ना, म्हणजे ते काय वस्तुस्थिती आहे ते.
ते गल्ले सर आहेत किंवा ते गुंजाळ आहेत.
हां,
तुम्ही एक फोन करून विचारणा करू, म्हणजे समज गैरसमज, समजा कॉलेजची जर बदनामी होत असेल तर ते पण दूर होईल,
नाही नाही, आपल्याला कोणा कॉलेज पण आपलंच आहे, आपण असं बोलायचं नाही. आधी आपल्याला एक नाण्याची बाजू बघितली, दुसरी नको ऐकायला का?
म्हणूनच म्हणलो फोन करून तुम्ही.
उद्या अधिकाऱ्यांच्या समोरच, तहसीलदाराच्या समोर दूध का दूध पाणी का पाणी, डिपार्टमेंटचं पण बोलवायला सांगू.
उद्या ये ना संदीप भाऊ, तू पण असणार ना संदीप, संदीप भाऊ तू पण असणार ना उद्या तिथं, चला ना.
ओके.
हां, समोरासमोर होईल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.